नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज मी आली आहे माझ्या मोठ्याच्या घरी. वहिनीचा आमचा तिडवा आहे, तर त्यानिमित्ताने चला तर मग. चा तिडवा आहे आणि वहिनी स्वतःच तयारी करत आहे सगळी. दादा आहे हेल्प करायला. काही नाही होत, काय नाही होत, बघ ना इकडे. अरे बघ ना का, काही नाही होत. गौरी.
हलवाना तिळगुळ द्या ना विनीले. गोड गोड बोला म्हणा, नाही तर कडू कडू बोला.
तुमचं तर तिकडंच आहे, काही नाही.
जाऊ दे म्हणे दोन तीन दिवस.
तिळगुळाचा गोडवा असतो किती छान. तिळगुळाचा गोडवा असतो किती छान. सुहासरावांचं नाव घेते, देते मी आज संक्रांतीचं वाण.
पाच घ्या लागते सुद्धा. तिडवा केला ना, पाच घ्या लागते.
नाव घ्या नाव घ्या म्हणून आग्रह आहे सगळ्यांचा. सुहासरावांचं नाव घेते, आज सण आहे मकर संक्रांतीचा.
तुझं नाव काय?
नाही.
तुझं नाव? तू ये सांग ना, नाव सांग ना.
रुद्र.
रुद्र, कोणत्या क्लासमध्ये तू?
सेकंड.
आणि तू?
First standard.
First स्टँडर्डमध्ये आहे. आणि तू?
मी फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहो.
इथं कशाला आले तुम्ही आता?
तिडवायला आलो. तिडवायला आलो आम्ही. हो.
कोणाच्या?
सुरक्षी मावशीचा.
तू बनवली का रुद्र?
टाकरखेड्याला ते दोन्ही डॉल बनवली तिळगुळाची. तिळगुळाची बाय किती सुंदर बनली.
तू बनवली का रुद्र?
हो, मी ना बनवली.
तू बनवली?
हे टाकरखेडा, पहिली गोष्ट, हे टाकरखेड्याला राहतच नाही. मी नाही.
मग
मी नवे गावले नाही.
मग तू कशी बनवली?
आत्ताच बनवली.
आताच बनवली?
आतापासून ते तर दुसऱ्या बावला बनवली होती. मी मी ते दुसऱ्या गावाला बनवली. सगळ्यात तिथं तीन चार बावल्या पाहिजे. मी दोनच आहे. मी ना मी ना एक चॉकलेट आणलं होतं ना, तिथं ठेवून दिलं.
अरे वा.
काय म्हणते का खोटी?
ती जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. तर आता मी जेवणाकडे चाललो आहे. तयारी चालू आहे जेवणाची. कल्याणी थोडेसे कामं करत आहे. मगापासून कामं नाही केले तिने. तर स्वीटी ताई आणि वहिनी, गौरी, अंकिता.
नाही ग, वाढू दे डुबूला. ही माझी आत्या बहीण आहे, सकाळपासून खूप कामे करून राहिली आहे आणि मला म्हणून राहिली की कामं करावं लागते म्हणून कॉलेजला गेली.
मग नाही तर का, त्याच्यासाठीच गेली तू?
नाही.
अंकिता ताई सगळे काम करत आहे आज सकाळपासून. खूप मदत केली आहे त्यांनी वहिनीच्या तिडव्यासाठी.
मी दिलं ना, मी तुला वाण दिलं का नाही सांग. मग मी वाण दिलं तुला.
एक तूच आहे बाई जिला माझी कदर आहे.
मी दोघींना पण वाण दिलं. हा श्रवण बोबडे बिलकुल काहीच कामाचा नाही आहे.
जय जय जय, एक मिनिट फोकस करो, इधर आओ, इधर आओ.
आता वाड्यात
इधर आओ.
अगं हे काका न्यायचं आहे ना.
सबसे बडा कामचोर.
ए नाही यार, एवढं परत दिसत नाहीये का?
बघा करताय बघा. सर्वात स्वीट.
स्वीटी ताई, स्वीटी ताई.
जलेबी खाऊ क्या?
खा ना.
नाही, जलेबी मला खाऊ घ्या.
अशा प्रकारे आमच्या वहिनीचा तिडवा झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.